My YouTube channel, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सरश सरश स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर गुड इव्हिनिंग सर्वप्रथम तर. आणि आलो आहे मामाकडे, तर काळोख झाला आहे, आरती करून आत्ताच आलो. तर जातोय मित्रांनो आता खेकडे पकडायला. जास्त नदीत कुठे जायचं नाही, छोटे छोटे व्हाळात बघता बघायचे आहेत, भेटत आहेत काय. तर खेकड्याचा ब्लॉग असणार आहे, शेवटपर्यंत बघा. बघूया किती भेटत आहेत ते, भेटतात की नाही भेटत ते पण माहीत नाही, तर शेवटपर्यंत बघा.
तू काठीवर तोडते तसं ना मी त्याला काठी घेणार जा आता डायरेक्ट तिला हे आणि
किती तास? एक तास लावतोस की?
रांडाच्या ये इकडे ये.
बघ, पकड पकड पकड, 500 पकड.
<laughs> आप्पा बाय
हा शूटिंग केलंच की नाही त्याची?
शूटिंग केली म्हणजे काय? आप्पा काय ऐकताय? शूटिंगच्या नावाखाली दूर
बाहेर लय मोठा गचार आहे बाहेर चल.
लय घाण आहे ना इकडं गचाड सगळी.
जा पकडे.
केवढा दाखव, वजाचा आहे 7 किलो, 7 किलो.
तू घबरे माय हसू नको.
7 किलो.
मित्रांनो फायनली आम्हाला 7 किलोचा मोठा खेकडा भेटला आहे. थांब जरा इकडे दाखव, फोटो दाखवते एक. काय मादी आहे,
मादी आहे, मादी आहे.
मादी आहे मोठा.
माझ्याकडे
इकडे दाखव, इकडे फोटो काढतोय.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा काय आहे हा?
आप्पाच
काय?
म्हणजे मादी आहे, मादी.
मादी आहे मादी.
करो अभी शादी करो अभी इसके साथ.
म्हणून मी केला होता.
थांब तू थांब.
थांब थांब थांब, मारा पण.
किती आहेत, किती आहेत? पाच आहेत, पाच आहेत, पाच आहेत, पाच आहेत.
आम्ही भिजू नको जास्त हसू नको. ह्या नर आहे, मी त्याच्या ह्याच्यावरूनच सांगतो.
त्या पण नर होता.
भिजत होता ते, भिजत होते.
मित्रांनो दोन काडव्या भेटल्या, दोन काडव्या म्हणते कुर्ल्या भेटल्यात. ह्या बघ काय किती घळ आहेत. अरे पडले ना रे ते मेला.
हाय हाय ती बाई, पण ती तिकडे आहे रे.
तुम्ही पुढे, आम्ही काय पुढे नाही. जा ना तिथे.
थांबा,
आपण इकडे दाखव असा. इकडे एक भेटलेली आहे मित्रांनो आपल्याला.
शांत पाणी.
वडून मारले ते का वडून.
दाखव इकडं,
हे काय वजाचा नाही आहे.
इकडे दाखव तरी असा कॅमेरा.
हे बघ, हे बघ.
आतमध्ये गेले.
पण तो तुझ्याकडे गेली बघ.
ते एक कुठे गेले तुझ्याकडे, तिकडे आली आहे.
काय घेत नाही काय रस्ता ना.
बस आहे ना.
तो खवळा खवळा गेला, खवळा गेला.
अरे कचरा आहे बघ आपण इथे.
अशा प्रकारे इथं पण आपल्याला भेटलेली आहे मोठीवाली कुर्ली.
हम्म.
बॅटरी पण कापरत.
नर आहे, नर आहे, नर.
उलट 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 उलट.
आपा
अप्पाचा विषय लय हार्ड आहे.
दगडे पकडून उंदीर काढतो. अरे डोळं होत नाही, मी दाखवतो.
तू दाखवले मी म्हणून ते तेवढी तरी
अरे काय होते खायचा म्हणतो, ह्या पकडता होताच ना तू, असं काय म्हणतो? ह्या पाठी हुजू नको तू.
ढिंग वर केला.
मग काय गाणं
अप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हाड आहे, हाड आहे.
अप्पा असं दाखव वर तोंड करून तुझा.
नाही वर.
हा इथे इथे जरा दाखव.
मी नाही देत आहे.
काय आहे माझ्याच आहेत जास्त.
आता हे बसू आहे ना.
अप्पा ये पकड. पाहिजे आपण
गेला ती बाबा आपण तिकडे तिकडे पिंट्या पकडशी, मी आता पकडतोय मी.
इधर
अशा प्रकारे दोन पिंट्या आहे ती, आहे ती तोंड पकडून आहे ती.
ती वरच्या बाजूला एक आहे, ती बी एक.
हा आणि ती पकडून राहिली ती.
ही इकडली खालची पकड.
टाक वर. वा वा वा. अशा तऱ्हेने मित्रांनो दोन दोन कुर्ल्या पकडलेल्या आहेत आमच्या.
इधर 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 टमाटा
इधर इधर अरे
हे थांब ना, ये लाखे शेठ. हा हा चल बाहेर ये तू. लय आणि like and share, thank you so much. दर्पे यांनी जवळजवळ किलोचा पकडलेला आहे.
दर्पे साहेब सर.
काय झालं नाही.
अरे हे तोंडात, अरे काय रे,
दोन पकडला
अरे मस्त पिक्चर पक्ष आहे रे तो. पक्ष मस्त होता तो.
दिसता.
दम जरा, दम धर. माका असा बुजवू नको. आमचा मन असा मन तर आम्ही व्यक्त करता. तू जबरदस्ती सांगून थोडी व्यक्त करता. हे की नाही आपा? ही बापा नाही पण बारकी आहे.
हे इथं बघ खवळ्याचे पाच का दोन.
तू मरू दे, तू लहान आहे.
दे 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 पाय दे पाय दे पाय दे पाय दे पाय दे. मी याला एकदा का
हे गेली बिळा ते अशी.
ही ती अरे शी इथं इथं मोठ्या मोठ्या दे दे पाय दे पाय दे पाय दे पाय दे.
ए, आबा
हा मी याला खोळा या खोळाच.
अरे
इकडे येईल बघ वर.
वर कशी येणार आता ते?
माल पकडून आली होती खाली ते.
दाटका
अरे खोळा रे.
मोठी होती.
अरे भिजले असते मी.
अरे काय मोठी साधी नव्हती कुर्ली.
काय खायचं नव्हती एवढी होती.
झेट्या एवढी का झेट्या एवढी.
चल.
हे बॅटरी मारा. हे हाय वाटतं ती कुर्ली
ये बापा, ह्या बघ ह्या का. तू ये.
किलोच्या.
अरे गांडीच्या डेंगात हात घातलोय.
हे, तुका माहिती आहे.
आपण डेंगा हात घातला नाही तर काय काढ ओढून फाडून काढ शाप ते का खाऊन टाक. अशा तर आप्पाची लई मेहनत काम आलेली.
बघा मित्रांनो, ज्या हिशोबाने आमची वाटचाल चालली आहे, जवळजवळ आमची पिशवी फाटण्याची वेळ आली आहे.
हा
पण तरी पण आम्ही बॉड्या काढून घेऊन
जेवण झाला.
गोण्या हात आणलेल्या बॉड्या ग.
गोण्या पण आहेत, गोण्या
दीड महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आम्ही उद्या तुटून पडणार आहोत.
बॉड्या फाटल्या तर शेवटी. ए पट्टे बोल ना, बॉड्या फाटल्या तर आमच्या साहेबांचा आम्ही स्वेटर काढणार.
बोल ना. अरे
तर मित्रांनो फायनली आपल्याला भरपूर असे खेकडे भेटले आहेत आणि अजून पुढे भरपूर चालायचं आहे. भरपूर गच जागा आहे आणि जंगलात वाहणारा हा व्हाळ आहे, त्या व्हाळात आलो आहे. कमीत कमी 1 किलोमीटर चालत आलो आहे. तर मेहनतीचा फळ आपल्याला भेटलेलं आहे. बघूया अजून किती भेटतात पुढे पुढे. तर आमचं सर आप्पाच आहे, तर किती पकडणार, जे काय पकडणार ते आप्पा. बघूया आता. Sir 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 sir
धरले धरले.
Appa sir Appa sir Appa sir. हे बघा, म्हणून आम्ही सर म्हणतो, ह्या कारणासाठी आम्ही यांका म्हणतो सर.
खेकडा पकडण्याचे सर आहेत त्यांना खेकडा पकडण्याचे सर आहेत
आप्पाचा विषय लय हार्ड आहे,
पूर्ण जनरल नॉलेज टेक्निकल.
ते. हे टेक्निकल बोल ना.
टेक्निकल टेक्निकल आमचा क्रेडिट कार्ड आहे हा.
आम्ही त्यांच्या हाताखाली, हा आम्ही त्यांच्याच हाताखाली शिकतोय.
शिकतोय.
अरे या खय आणलं झाड काय आहे बघा. या अडचणी आणि लोक भडवी म्हणतात खातत खातत का हा खातत खातत म्हणतात आणि खातत खातत
कुर्ली गेली खाली, खाली गेली
एव्हरेस्ट शिखर उभा उतरलो.
यार. हा बघा इकडं जंगल इकडं जंगल, हा आणि मधल्या या व्हाळात ही झाडा बिडा पडलेली आहेत.
लोक बोलतात खातच
हा आणि लोक म्हणतात खातत खातत भडवं म्हणतात. हा
एक तासाची रनिंग घरी आहे.
हा बघा आता खैसना गेला तर बघा. आणि इकडं बघा अवस्था बघा कशी आहे ती.
जागा नाही वाळत.
आणि चप्पल पायात कसली आहे ती बघा, इंटरनॅशनल इंटरनॅशनल चप्पल आहे पाया. आणि खातत खातत म्हणतात भडवं.
वरनच गेला आधी.
त्यांका आधी पोटू पाठवणार आहे गावा घराकडे जाऊन, जे खातत खातत म्हणतात ना त्यांका.
हा बघा कशी झाडा पडली ती बघा. हे बघा पळताय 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 पळताय. भेटली की? हा सेम आहे सेम आहे.
आप्पाच्या हातून सुटणार नाही खेकाड असं बोल त्यांच्या
म्हणून आप्पाच्या हातात केकाड नाही सोडू शकत.
साहेबांच्या बोल, आमच्या साहेबांच्या.
साहेबांना आमच्या सरांच्या हातून एक पण खेकाड सुटत नाही.
नाही नाही,
म्हणून त्यांचं सोडून देतो.
<laughs> म्हणत आलं सोडून
मनात आला त्याच्या. मग आता किती वाजाचा किलोचा असून केकाड तरी सोडून देणार.
सोडून देणार.
आणि केवढ्या पण पाणी आहे.
केवढ्यात पण पाण्यात असला आणि मनात असला आणि किती पाण्यात असला तरी जाऊन पकडणार. अशा आमचे आप्पा सर.
काय येतंय पुढं.
पकडला आणि केवढा मोठा आला, खैसना खैसना पळत आलाय त्या बघा. जातच खय. हा ही पण मादी आहे. नर आहे ना आपा?
नाही नाही राहता आता माझा आहे.
नर आहे. मस्त पैकी नर भेटला आपल्याला. एवढा फक्त घरात घेऊन जाऊ भेटला बस झाला.
हा बघ पाट्या चालू झाला माझा आहे.
हा झाला झाला, पडलं वाट वाट पडलं. घरात जाऊच्या अगोदर वाट पडलं. इकडं अडचण किती आहे ती बघा. कसा कसा वाकून जायचं लागतंय.
तिकडे जाऊ रे, तिकडे जा.
हा
आजूकडे पण तेच आहे.
तास आहे सेम. किती अडचण आहे ती बघा मित्रांनो. कसं जायचं लागतंय यार. हा चौकाच्या बारे. आतापर्यंतचा सर्वात मोठा खेकडा आहे.
या एक माझा त्याच्यावर मी म्हणते ना, आपण ह्या अनुभव होता वाईट
मार्कर मार्कर
त्या कोणाला माझा
हा व्हाईटनर,
ठीक आहे बघ बरोबर नाडी आहे.
का व्हाईटनर हवेत आता मार्क करूसाठी. ह्या माझा, या तुझा. थोडी पहिल्यांदा छोटी भेटली ना, पहिलीच ही आपली छोटी एवढी भेटली आहे. आता ह्याच्यापेक्षा सगळी मोठी साईज भेटली आपल्याला. किती भेटल्यात बघा आतापर्यंत. गोणी भरत आलेली आहे. गोणी भरली तरी चालत. अज्जू मामा टी शर्ट काढून देत.
टी शर्ट भरला तर साहेबांचा स्वेटर.
टी शर्ट भरला तर आमच्या सरांचा स्वेटर घेऊ आम्ही साहेबांचा.
साहेबांची चूक झाली.
<laughs>
बघा ही चाळेगत आहे.
ही आहे चाळेगत, ही बघा चाळेगत.
ही बघा चाळेगत या जंगलातली.
आणि ही दुसरी दुसरी भेटली ना आपल्या एवढा मोठा नर. नर बघा केवढा मोठा आहे.
दुसरा आहे.
आता पूर्ण काका वर थोडी जागा आहे ना.
त्याला मारतात कसा ते बघा, त्या पोटात डेंगा घुसवला आपण.
नाही पुढे जास्त मत
लय चिवड आहे आप्पा, काय रस निघाला. लय ताट आहे रे बाबा.
तुम्ही धोका नाही दिला नाही आपल्याला. पाऊस जरी पडला ना तरी वाळीन धोका नाही दिला आपल्याला.
आणि पावसान पण धोका दिला नाही एवढा आपल्या, नंतर कमी झाला ना.
नंतर कमी झाला. बघा कुर्ल्या खावसाठी पोरा कुठल्या कुठल्या मार्गाने जातो काट अरे काट
मित्रांनो किती गज आहे बघा, हे सगळं ह्या किती काटेर आहेत बघा. ही कुर्ल्या खाव किती मेहनत करताय आप्पा तर बघा, सर्वात जास्त मेहनत आप्पा करताय. ही वाट कशी करताय बघ, हे सगळं इकडं गज आहे रे. वाघ बी घे आप्पा,
आम्ही म्हणतो रांडा गुलामा खातो. काय खातो?
काय खात. अरे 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 अरे,
अरे कुर्ल्या कुर्ल्या तेवढ्या सांभाळ. तू पडलास तरी चालत, तू पडलास तरी
दादा पट्ट्या जोर झाला आता पण.
चल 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 चल.
तू हो खाल्ला खाल्ले तो आम्ही आपलं आता वर
ही बघा आपल्या निसर्गाची देणगी अळमी भेटली आहेत, थोडीशी फुलली आहेत पण ती
मुंबईमध्ये काय बोलतो त्याला?
पुढं ते तिथे जास्त आहे,
चांगली आहेत.
ते हे बोलतो
ते पण जास्त आहे पुढं.
पुढं कुठं जास्त आहेत पुढं काय
पुढे ते बापा काढतो जास्त आहे.
गेली आहे ना आप्पा.
हे बघा
भूगोल पडलं तरी.
मग नको.
मुंबई पडला असेल तर सोडून दे.
ते का पडले आहेत भोंबूल म्हणता आप्पा. हे बघा किती आहेत ती बघा.
कल जर येतो तो बरा झाला असता माहिती आहे.
कल येताना तर ती भेटली असते आपल्या तावडीत. हे बघा किती आहेत ती बघा चौशीकडं.
आणि होत रे
माझा आहे आधी वत किती चाळेगत आणल्यास ती बघतय मित्रांनो.
हे आपले
गावलाच तुम्ही.
तेव्हा कसा एक होतो ना.
चोटका घेऊन आपले सुटले.
तर मित्रांनो किती खेकडे भेटले ते बघा, सगळी बिग साईज.
किती किती खेकडं ह्या पण माझा आहे, ह्या पण माझा आहे.
हे धंदे करू नको, माझा माझा करू नको सर्व.
अरे बाद ठेवलंच तुम्ही चार तर मी घेणार. तुम्ही काय पण म्हटलास तरी चालेल. हवरा बिवरा बोत्यात गेलास तुम्ही पण.
मित्रांनो पोताभर खेकडे भेटलेले आहेत, सगळे मोठे साईज.
ह्या माझा आहे.
काय माझा माझ्या माझ्या माझ्या
तू गबास, मी खाणार ते डेंगत. मागं बोलायचं नाही पुढं, हे तू पण बोलायचं नाही अंकुश जरपे.
अरे मेले धरून इकडे मी
मांडी
जाणत्या कडे बाजूला.
अजून चाललंय माझा.
वाटा काय तर घाला, शिस्तीत घाला वाट, इकडचा तिकडं झाला नाही पाहिजे डेंगा. ह्या कुर्ल्याचा त्या कुर्ल्या डेंगा गेला नाही पाहिजे.
हे पण याच्यातच टाकू ना मोठं.
हा काय बरोबर की नाही?
या बघ, यास दाखव या काय बघा, या बघा.
या बघ, या काय वरबडून आणलं तर बघ मी येले इकडे साकटून मी शाप शाप मिला आणि खातात खातात भडवं म्हणतात.
अरे खातात खातात.
या काय या हा हिरीच भेटता काय रे आप्पा.
हा
मित्रांनो फायनली किती खेकडे भेटले ते बघा, भरपूर मेहनत केली आहे. मेहनत का फल अच्छा रहता है. आणि ह्या वाटा केवढा मोठा घातला नाही बघा.
जिवंत आहे काय कुठल्या?
भजन चालू माझा.
आता वाटा कोणा आता मी नेतो या वाटा.
कुर्ले डेंग्यांचा कालन करू का मस्त पैकी रस्ता नाही सरसरीत. इकडचा डेंगा तिकडे जाता नाही असा घाल.
माझ्या कपाशी हे का डेंग नाही का? मी डेंग टाकतोय, मी पाप नाही करीत माझ्या जंतू नाही जात त्याच्यात.
रिंग टाक ते बघ दिसत नाही माका. हा दिसला.
हा
ते अरे सोनू भजनात नाही गेला?
काय बॅटरी
दादा बोलला येईल तेव्हा जाऊ येऊ.
ती
दादा का गेला? बड्डे गेलाय.
मग कसला भजन होता एवढ्यात लवकर?
जाऊ ना भजन मग मी यायला
किती झालं रे? 5 ना?
झालं.
5
झाले बाबा 5.
अरे बाजूला तो शूटिंग करतो, युट्यूबला टाकणार. गावात गावात तिकडे होते ते घेऊन आला गोळा करून.
ए आप्पा एक डेंगा दे ना मोठा. आता डेंगा ना आप्पा झाला.
हे आपण तू 5 डेंगा आतमध्ये, ह्या एक मोठा त्या पोरा दे ना. अरे या पोराक दे ना एक डेंगा.
हे सगळं टाक रे, हे सगळं डेंग टाक, हे सगळं डेंगा आप्पा ते सगळं पिशवीत टाक या.
जमा घ्यायला.
बड्डेला. अरे
ये मग आपण जाऊया.
आप्पा हे डेंगा गोळ कर.
ये पोरा.
हे त्या डेंग्या.
हो, 1 वाजता येणार आहे. पप्पा 1 वाजता किंवा 2 वाजता येतील.
मित्रांनो फायनली घरी आलो आहे आणि आईनं आताच सारवला आणि आले आल्याच पहिला खाऊ बसलोय खेकड्याचा डेंगा. तर भरपूर मजा आली मित्रांनो, कारण काय तेवढी मेहनत पण आहे, कारण काय 1 किलोमीटर आम्ही लांब गेलो होतो, भरपूर जंगलात आतमध्ये 1 किलोमीटर आतमध्ये जंगलात होता तो व्हाळ. त्या व्हाळात भेटले खेकडे, एकूण 5 वाटे झाले. बघितलं असालच, भरपूर धमाल केली, भरपूर मजा आली. आणि पहिले भरपूर दिवस भरपूर वेळा आम्ही तिकडे गेलो होतो आणि पहिल्याच्या आठवणी ताज्या झाल्या तिकडे गेल्यानंतरला. तर घरी आलो आहे आता, फटाफट आंघोळ करतो, जेवतो आणि जातो भजनाला, कारण का आज भजन आहे, उद्या गवर आहे, तर आज मजा येईल. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.